मोत सुटलाय रिकामा. कुठलं पाणी पितोय, सारखं पाण्यात तोंड घालतोय. तो दर दोन तीन दिवसाला सुटतोच. कधी साखळी तुटते, आज गळ्यातून सुटलाय, गळ्यातलं दावा निसटून आला तोंडातून पडून. गाया चालल्यात आता चरायला. यांना सोडले, फक्त गंगा सोडायची राहिली. इथं आणून ठेवली, आता गंगाला सोडतो म्हणजे चालायला लागतील. वृंद चल, हाईक हाईक ना तिकडे चल ना, हाईक बगरी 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 चल हाईक. सोडलं गंगाला. सगळ्यात समोर चलती गंगा. तिचा आज पाय बांधला नाही. पप्पांनी तशी मोकळीच नेली, मी पाय बांधूनच नेत होतो, पण पप्पा मोकळंच घेऊन जातात तिला. चला आता घरचे कामं बघायचे. घरच्या जनावरांना असं गवत कट केलंय आणि इकडं खायला ठेवलंय. हरण्याला इकडं वासराला ठेवलंय. मोत्याला बांधले त्याच्या जागेवर. बराच वेळ तासभर मोकळा होता, मग परत बांधले त्याला. ही पलीकडं मेथी काल लावत आणलेलं शेत आहे हे. तर आज आम्ही बाहेर गेलो होतो, आईच्या म मैत्रिणीच्या मुलाचं लग्न होतं, तर तिकडे गेलो. त्याच्यामुळे आज तर शेतातले काहीच कामं झाले नाहीत. भैया मी आई तिघं पण लग्नाला गेलो होतो. मग पप्पा जनावर जनावराकडे होते, तर त्याच्यामुळे आज तर रानातलं काहीच काम नाही. आता मी आलोय ताक कापायला. आणि पाऊस तर काल दिवसभर नाही पडला, पण रात्री पडलाच पाऊस. त्याच्यामुळे हे जशाच तसे चिटकून गेले पिकं, हे तण. ही मेथी पण काल आवत आणलं आणि जशाच तशी चिटकली, पाऊस पडला रात्री, त्याच्यामुळं काही फायदाच झाला नाही आवत आणून. आणि ह्याच्यात नेपियर पण लावलं नाही, आज बाहेर गेलो, उद्याच्याला लावू. गायांना ताक खायला ठेव टाकलाय आणि बाकीचा शिल्लक ताक तिकडे समोर ठेवलाय. आता बैलांना घेऊन जातो गवत कापायला. चिमण्याचं हो हो का, इकडं रस्ता तर लय चिखलाचा झालाय, सगळा चिखलच झालाय रस्त्याला. सारखा कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे. चिमण्या चल.
पाणी भरायचं खुरपाय बसायचं.
बैलाला बी चिखलात जाऊ वाटत नाही लय, गवता गवताने चलत येते. बैलांना बांधले त्यांच्या जागेवर. इथं गवत खायला बांधलं नाही, कारण पाऊस पडला ना, ग गवताचा तुरडा होईल, त्याच्यामुळे त्यांना बांधलं इथं.
मी आज आईला घेऊन आलोय गवत कापायला. आता आम्ही गवत कापतो. गवत दिसायला जरी एवढं हिरवं असलं ना तर लय काळजीपूर्वक कापावं लागतं. ह्याच्यात साप वगैरे असतात. साप परूड दिवाळी दसऱ्याच्या नंतर असतात. दसऱ्या दसरा ते संक्रांतीच्या टायमाला परूड असतात गवतात ह्या. आणि आत्ता सध्याला साप असतात, मग त्याच्यामुळं बघून कापावं लागतं लय लक्ष देऊन. असं डायरेक्ट कापून नाही जमत कुठं पण. असं एक एका सिरियलने धरलं ना कापायला तर सिरियलने कापायचं, मध्ये कुठं नाही जमत. म्हणजे आपल्या बोलण्याच्या आवाजाने वगैरे साप इथे जवळ असेल ना तर आपलं बोललेलं ऐकून वगैरे पुढं पलीकड पलीकड सरकतो समोर समोर, किंवा इथून निघून जातो तिकडे डाळिंबात वगैरे आपलं बोलणं वगैरे ऐकल्यावर. आणि असं डायरेक्ट तिकडं मध्ये सेंटरला कापायचं म्हणलं ना तर तसं जमत नसतंय, मग तिथे साप वगैरे असतात. त्याच्यामुळे ते इक इकडल्या सिरियलने करावं लागतं चालू गवत. एवढं हिरवंगार आहे दिसायला जनावरांना खायला वगैरे, पण लय काळजीपूर्वक कापावं लागतं हे. बैलगाडी भरून ठेवली. आता बैल सोडले चरायला इथं आपल्या पाटणाला मक्याच्या शेतापाशी. आणि आपले जनावर पप्पा सकाळी काटणात घेऊन गेले होते घरापासून. तर आता आपले जनावर तळ्याच्या साईटीवर जे थोडं बारीक बारीक दिसते ना पांढऱ्या शर्टवरती पप्पा आहेत आणि समोर जनावर आहेत, एवढे क्लिअर दिसत नाहीत. तर पप्पा इकडनं गेले होते जनावर घेऊन आणि जी नदी आहे ना काटवणात तर त्या नदीने असे वर आले वर आले वर आले. मग ती नदी तळ्याचा जो सांडवा आहे ना तर तिथे येते. मग नदीने वर आले, तळ्यात थोडा वेळ जनावर चालले. मग आता जनावर यायला लागलेत तर जनावर तिथून सरळ येणार, परत डांबरी रस्त्याने असे गोल जाणार आहेत, गोल गोल, आणि परत डांबरी रस्त्याने आपल्या घरापाशी येणार. पश्चिम महाराष्ट्रात किती पाऊस पडतोय चिमणे आहे. पश्चिम महाराष्ट्रात किती पाऊस पडतोय आणि आपल्या इकडं नदीला मोठा पूर पण नाही गेला, इकडं पाऊसच पडाना झालाय. मोठ्या पावसाची गरज आहे आपल्याला. म्हणजे पाऊस कसा बारीक बारीक थोडा थोडा पडतो, पण मोठा पाऊस झाला ना मग विहिरीची विहिरीला पाणी वाढतं, बोरला पाणी वाढतं, पाणी पातळी वाढते, तळ्याला पाणी येतं. ही हट. तर असं होतं ना, पण पाऊसच पडना झाला. आम्ही तर वाट बघतोय मोठ्या पावसाची. मोत्याला दूध ठेवलंय प्यायला. कधी जास्त पाऊस असेल ना, कंटाळा आला तर मग मी नाही दूध ठेवत त्याला, कारण तो वरच्या शेडमध्ये बांधलाय ना, मग चिखलात पाऊस चालू असल्यावर येऊ वाटत नाही. पण जेव्हा पाऊस नसेल ना तर तेव्हा ठेवतो त्याला दूध. त्याला धारा काढल्याला कळायला लागलं ना की लगेच ओरडतो. त्याला माहीत झालं ना धारा चालू आहेत की दुधासाठी तेव्हापासूनच ओरडायला चालू करतो.